नमस्कार, मी अमोल राजपूत, बातमी कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. shirpur तालुक्याला दोन आमदार लाभलेत. एकीकडे विधान परिषदेचे आमदार तर दुसरीकडे विधानसभेचे आमदार. दोन्ही आमदार सत्ताधारी पक्षाचे. मात्र अद्यापही shirpur तालुक्याचा सहकारी प्रकल्प हा बंद अवस्थेत आहे, मृत अवस्थेत आहे. shirpur सहकारी साखर कारखाना जो शेतकऱ्यांच्या हिताचा कारखाना आहे तो अद्यापही बंद आहे. हा साखर कारखाना का बंद आहे, कोणामुळे बंद आहे, कशामुळे बंद आहे, यात काय राजकारण झालंय याच्याशी आपल्याला काही घेणं नाही. मात्र साखर कारखाना सुरू करण्यासाठी कोणी किती प्रयत्न केले आहेत हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. गेल्या निवडणुकीदरम्यान रेवा शुगर फॅक्टरीनं हा साखर कारखाना भाडे तत्वावर घेण्याचा निर्णय घेतला. या संदर्भात shirpur शेतकरी सहकारी कारखान्यात कार्यक्रम देखील आयोजन करण्यात आला. शेतकऱ्यांना कुठला ऊसाचा वाण लागवड करावी, कशा पद्धतीने लागवड करावी याचं मार्गदर्शन करण्यात आलं. शेतकऱ्यांना सांगण्यात आलं की कारखाना सुरू होतोय, तुम्ही ऊसाची लागवड करा. शेतकऱ्यांना विश्वासात घेण्यात आलं. शेतकरी देखील खुश होते, येथील कामगार देखील खुश होते. त्याचं कारण असं होतं कारण की अनेक वर्षापासून बंद अवस्थेत असलेला, मृत अवस्थेत असलेला साखर कारखाना हा कुठेतरी सुरू होणार आहे. मात्र अद्यापही साखर कारखाना सुरू होण्याचं कुठलंही चिन्ह या ठिकाणी दिसत नाही. आणि जर साखर कारखाना सुरू होत असणार तर रेवा शुगर फॅक्टरीकडून या संदर्भातली माहिती पत्रकार परिषदेद्वारे देण्यात यावी. त्याचं कारण असं आहे, येथील शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन पटांगणात कार्यक्रम घेण्यात आला होता. त्या ठिकाणी त्यांनी ऊसाचं लागवड कशी करावी, ऊसाचं वाण कसं लागवड करावं या संदर्भात माहिती देण्यात आली होती. एकीकडे कारखाना सुरू झाला नाही, मात्र त्याच कारखान्याच्या बंद कारखान्याच्या पटांगणावर ऊस कसा लागवड करावा याची मार्गदर्शन करण्यात आलं. मग बंद कारखाना होता तरी ऊसाचं तुम्ही वाण कसं लावावं याच्या संदर्भात माहिती दिली. आता त्या गोष्टीला 7-8 महिने होऊन चालले, 6 महिने होऊन चालले, अद्यापही त्या संदर्भातली कुठली माहिती पुढे आलेली नाहीये. रेवा शुगरकडून या संदर्भातलं काही एक जाहीर करण्यात येत नाहीये. शेतकरी संभ्रमात आहेत, साखर कारखाना सुरू होणार का नाही होणार, का बंद अवस्थेत राहणार आहेत? साखर कारखान्यावर फक्त राजकारणच केलं जातं का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. लोकसभा निवडणुकीत देखील शेतकरी सहकारी कारखान्या संदर्भात राजकारण करण्यात आला, तेव्हा देखील सांगण्यात आलं की कारखाना सुरू होणार आहे. त्या निवडणुकीत देखील कारखाना सुरू होणार असं सांगण्यात आलं. सुरू होणार असं नाही तर त्या बंद पटांगणात रेवा शुगर फॅक्टरीकडून कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. शेतकऱ्यांना विश्वासात घेण्यात आलं होतं. मात्र आता कुठेतरी विश्वासघात होतोय का हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. सोबतच त्या ठिकाणी काम करणारे जे काही कामगार होते त्यांना देखील कुठेतरी रोजगार मिळणार असं त्यांना वाटत होतं. मात्र अद्यापही त्या संदर्भातला कुठलाही कारखाना सुरू होण्याचा निर्णय या ठिकाणी देण्यात येत नाहीये. आणि जर कारखाना सुरू होण्याचा प्रयत्न केला जात असणार तर पुन्हा मी एकदा सांगतो, आणि रेवा शुगर फॅक्टरी यांच्या अधिकाऱ्यांनी कारखाना सुरू होतोय का नाही होतोय आणि कुठपर्यंत याचं कामकाज सुरू आहे या संदर्भातला पत्रकार परिषद घ्यावी. विरोधकांकडून शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या गेट जवळ, तिथल्या दरवाजाजवळ आंदोलन करण्यात आलं. त्याचं कारण असं होतं की कारखाना अद्याप सुरू झालेला नाही. तेथील सत्ताधारी पक्षातल्या एका नेत्यांना, एका राजकीय नेत्यांना सांगितलं की जोपर्यंत कारखाना सुरू होणार नाही तोपर्यंत मी वाढदिवस साजरा करणार नाही. कारखान्यातील हा प्रकार तुम्ही एकदा बघितलं तर भाजपचे सत्ताधारी नेते त्यांनी सांगितलं की कारखाना सुरू होणार नाही तोपर्यंत मी वाढदिवस साजरा करणार नाही. आणि दुसरीकडं कारखाना सुरू व्हावा यासाठी विरोधकांकडून जो काही प्रयत्न सुरू आहे, विरोधक सांगताय की कारखाना सुरू करा, सत्ताधारी देखील सांगताय की कारखाना सुरू होणार आहे, त्याच्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मात्र पाणी कुठं मुरतंय हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. शेतकऱ्यांना राजकारणात काही घेणं देणं नाही. शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे, कारखाना सुरू करा. शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे, आमचा ऊस शेतकरी कारखान्यापर्यंत जाऊ द्या. इथल्या तरुणांचं म्हणणं आहे की आम्हाला रोजगार उपलब्ध होऊ द्या. मात्र पाणी मुरतंय कुठे हा प्रश्न होतोय. आणि या संदर्भात प्रत्येक साखर कारखान्यातला प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न हा आम्ही बातमी कट्ट्या थ्रू जनतेसमोर आणणार आहोत. अमोल राजपूत, shirpur.